नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये समाज कल्याण भरतीसाठी अत्यंत उपयुक्त असा प्रश्नसंच घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता आता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, पंचशील तत्वांचा पुरस्कार कोणी केला? बघा, ऑप्शन दिलेले आहेत जवाहरलाल नेहरू, चंद्रशेखर आझाद, राणी लक्ष्मीबाई की नेताजी सुभाषचंद्र बोस. तर बघा, पंचशील तत्वांचा पुरस्कार हा जवाहरलाल नेहरू यांनी केलेला आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दोन बघा, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा अठराशे सत्त्याण्णव. अठराशे सत्त्याण्णव रोजी स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केलेली आहे. पुढे बघू, प्रश्न क्रमांक दोन बघा, कोणत्या वर्षी हुंडा प्रतिबंध कायदा संमत झाला? तर बघा, हुंडा प्रतिबंध कायदा हा एकोणावीसशे एकसष्ट रोजी संमत झालेला आहे, एकोणावीसशे एकसष्ट. पुढे बघू, प्रश्न क्रमांक चार बघा, महाराष्ट्रातील देवदासी प्रथा निर्मूलन अधिनियम कोणत्या वर्षी मंजूर झाला? तर बघा, हा दोन हजार पाच रोजी मंजूर झालेला आहे. बघा, महाराष्ट्रामध्ये देवदासी प्रथा निर्मूलन अधिनियम हा दोन हजार पाच मध्ये मंजूर झाला. प्रश्न क्रमांक पाच बघा, मुंबई भिक्षा प्रतिबंध अधिनियम कधी अस्तित्वात आला? तर बघा, हा अधिनियम एकोणावीसशे एकोणसाठ रोजी अस्तित्वात आला, एकोणावीसशे एकोणसाठ. पुढे बघूया, प्रश्न क्रमांक सहा बघा, भारतीय लष्कराने डॅश रोजी गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त केले. तर कधी केले बघा, एकोणावीस डिसेंबर एकोणावीसशे एकसष्ट. एकोणावीस डिसेंबर एकोणावीसशे एकसष्ट रोजी भारतीय लष्कराने गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त केलेले होते. पुढे बघू, प्रश्न क्रमांक सात बघा, शिवनी चांदपुरी हे तलाव खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर बघा, शिवनी आणि चांदपुरी हे तलाव भंडारा या जिल्ह्यामध्ये आहेत. लक्षात ठेवा, भंडारा या जिल्ह्यामध्ये. पुढे बघूया, प्रश्न क्रमांक आठ, डॅश हे जगातील सर्वात मोठे पठार आहे. तर बघा, तिबेटचे पठार हे जगातील सर्वात मोठे पठार आहे. पुढे बघा, प्रश्न क्रमांक नऊ आहे, कोणते भाषिक राज्य सर्वप्रथम अस्तित्वात आले? तर बघा, कोणते भाषिक राज्य सर्वप्रथम अस्तित्वात आले? तर आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश हे भाषिक राज्य सर्वप्रथम अस्तित्वात आले.
पुढे बघा, प्रश्न क्रमांक दहा बघा, भारतीय घटनेच्या डॅश कलमानुसार प्रत्येक घटक राज्यात एक उच्च न्यायालय असते. खूप I am P प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. तर बघा, कलम दोनशे चौदा नुसार प्रत्येक घटक राज्यात एक उच्च न्यायालय असते. पुढे बघू, प्रश्न क्रमांक अकरा आहे, पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून कोणास ओळखतो? तर बघा, या संकल्पनेचे जनक आहेत विलासराव साळुंके. विलासराव साळुंके यांना पाणी पंचायत संकल्पनेचे जनक म्हणून आपण ओळखतो. प्रश्न क्रमांक बारा बघा, खालीलपैकी कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केले नव्हते? बघा, सुरू केलेले नव्हते ही हा शब्द लक्षात ठेवा मित्रांनो, सुरू केले नव्हते. नाहीतर आपण इथं मूकनायक बघितल्यानंतर त्यावरती टिक मार्क करून देतो, तर असे न करता सुरू केले नव्हते असा विचारलेला आहे. तर बघा, संदेश हे जे वृत्तपत्र आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले नव्हते, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार संदेश. पुढे बघूया, प्रश्न क्रमांक तेरा आहे, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर बघा, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून राजीव कुमार यांची नियुक्ती झाली, राजीव कुमार. पुढे बघूया, प्रश्न चौदा आहे, भारताचे एकावन्नवे सरन्यायाधीश कोण आहेत? एकावन्नवे सरन्यायाधीश कोण आहेत मित्रांनो? तर बघा, न्यायमूर्ती संजीव खन्ना. न्यायमूर्ती संजीव खन्ना हे भारताचे एकावन्नवे सरन्यायाधीश आहेत, एकावन्नवे. पुढे बघूया, प्रश्न पंधरा आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी जवळपास उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते? बघा, उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते, तर अशी कोणती नदी आहे? ती वैनगंगा नदी. बघा, वैनगंगा नदी उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते. प्रश्न सोळा बघा, अरबी समुद्रात बॉम्बे हाय खनिज तेल व नैसर्गिक वायू उत्खनन प्रकल्प कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? तर बघा, याचं योग्य उत्तर काय आहे? तीन फेब्रुवारी एकोणावीसशे चौऱ्याहत्तर. तीन फेब्रुवारी एकोणावीसशे चौऱ्याहत्तर रोजी सुरू करण्यात आला. पुढे बघूया, प्रश्न सतरा बघा, ऑलिव्ह रिडले ही कशाची जात आहे? बघा, ऑलिव्ह रिडले ही कशाची जात आहे? तर मित्रांनो, ऑलिव्ह रिडले ही कासव याची जात आहे. पुढे बघूया, प्रश्न अठरा बघा, केक आणि पाव हलके सच्छिद्र बनवण्यासाठी डॅशचा उपयोग करतात. तर कशाचा उपयोग करतात मित्रांनो? सोडियम बायकार्बोनेट, सोडियम बायकार्बोनेटचा उपयोग करतात. पुढे बघा, प्रश्न एकोणावीस आहे, अस्वच्छ जमीन जंतुविरहित करणे तसेच पाणी निर्जंतुक करणे कशाचा उपयोग करतात? तर कशाचा उपयोग करतात बघा, ब्लीचिंग पावडर, ब्लीचिंग पावडरचा उपयोग करतात.
प्रश्न क्रमांक वीस बघा, डॅश हे शहर कयाधू नदीवर वसलेले आहे. कयाधू नदीवर कोणते शहर वसलेले आहे बघा मित्रांनो, हिंगोली. हिंगोली हे जे शहर आहे हे कयाधू या नदीवर वसलेले आहे. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, वाकाटक राजवंशाचा संस्थापक विदयशक्तीचा उत्तराधिकारी कोण होता बघा, तर प्रवरसेन पहिला, प्रवरसेन पहिला हा होता. पुढे बघूया, प्रश्न बावीस आहे, डॅश हे भारतातील सर्वात लांब धरण आहे. तर जवळपास हा प्रश्न सर्वांनाच माहित आहे, हिराकुंड हे जे धरण आहे हे मित्रांनो भारतातील सर्वात लांब धरण आहे. पुढे बघूया, खालीलपैकी कोणत्या नृत्याचा उगम केरळमध्ये झाला? केरळमध्ये कोणत्या नृत्याचा उगम झाला? तर बघा मोहिनी अट्टम या नृत्याचा उगम केरळमध्ये झालेला आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात तात्या टोपेंचा जन्म झाला होता? तर बघा तात्या टोपे यांचा जन्म नाशिक या ठिकाणी झाला. नाशिक या ठिकाणी कुठे झाला? तर येवले, नाशिकमधील येवले या ठिकाणी तात्या टोपे यांचा जन्म झाला. आणि कधी झाला तात्या टोपे यांचा जन्म कधी झाला असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर बघा अठराशे चौदा मध्ये झालेला आहे. पुढे बघूया, प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक लोह धातुक आढळते? तर बघा महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्ह्यामध्ये सर्वाधिक लोह धातुक आढळते. ऑप्शन क्रमांक दोन बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी एकूण पंचवीस प्रश्न बघितलेले आहेत जे की समाज कल्याण भरतीसाठी तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.